तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आज आपण चाललेलो आहोत राधानगरीला. आज राधानगरीला जाण्यामागचं कारण म्हणजे आपले एक मित्र आहेत, त्यांनी आपल्याला आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि हॅाटेल शांतता भवन हे आपल्याला गैबी तिट्टा जो आहे राधानगरीला जाताना लागतं, तिथं आपल्याला मिळतं. गावठी कोंबडा कोंबडी असेल, त्यांचं घरगुती पद्धतीचं मटण अगदी त्यांनी ऑर्डरीप्रमाणे करून देतात. फक्त त्यांना आधी फोन करून आधी कल्पना द्यावी लागते, त्या पद्धतीनं त्यांनी करतात. आणि अशा पद्धतीनं त्यांचा हॉटेलचा सेटअप आहे. हे नंदुमा आहेत, त्यांचा चिरंजीव, आता ते टेकओव्हर केलेले आहेत. त्याच्या मागं जे दिसतात तुम्हाला ते नंदुमा आहेत. ह्याच्या आधीपासून त्यांनी खूप मेहनतीनं ते हॉटेल अगदी व्यवस्थित पद्धतीनं चालवलेलं आहे आणि त्याच पद्धतीची क्वालिटी आज त्यांचे चिरंजीव एक नंबर पद्धतीचं जेवण आपल्या सगळ्यांना देत असतात. एक नंबर क्वालिटीचं अगदी घरगुती पद्धतीचा कोंबडा आणि कोंबडी याचं जे मटण असतं ते अगदी मस्तपैकी चुलीवर भाजून त्याचा रस्सा करून त्याचं एक सेपरेट मटण तयार करून आपल्याला देतात. हे समोर पाहू शकताय, अगदी गरम गरम भाकऱ्या आणि त्याही चुलीवरच्या, त्यामुळं तोंडाला अशी चव येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी भाकरी असते ना, त्या भाकरीला चव पण अप्रतिम असते. अशी सगळी यथेच्छ फॅमिली करतात तिने सगळी कामं. हा समोर दिसतोय तो कोंबडा, काय दिसायला देखणा दिसतोय बघा की, कारण कोंबडा एक नंबर. आम्हाला कोंबडा कोंबडी ह्या दोन्ही गोष्टीचा आस्वाद घ्यायला खूप आवडतो. हे अशी त्यांची शेजाऱ्यांची आमच्या ताटं होते, ते तयार झाले होते, त्यामुळे तिने आम्हाला दाखवलं. पण क्वालिटी त्यांची एक नंबर. कधीही तुम्ही गेला फक्त फोन करून जायला लागतंय, पण त्यांच्यासारखं जेवण तुम्हाला अखंड कोल्हापुरात कुठंच मिळणार नाही. आणि तुमचा जो रस्सा त्याची तर क्वालिटी एक नंबरच असते. हा समोर दिसतोय तो कोंबडा, कोंबड्याचा अगदी तुरा पण तिने आपल्याला खायला देतात. अशा पद्धतीनं कोंबडा तिने दिलेला असतो आपल्याला. हे अगदी जेवण करण्याची आधीची प्रोसिजर आपल्याला तिने दाखवत आहेत. त्यामध्ये रस्सा पण तिने अगदी चुलीवर यथेच्छ असा रस्सा मस्त मस्त असं उकळून तयार केलेला रस्सा, सोबत भाकरी आणि हा कोंबड्याचा आणि कोंबडीचा रस्सा, त्याच्यामुळं त्या जिभेला येणारी चव ती अप्रतिम असते.
एक नंबर क्वालिटी. कारण का राधानगरी साईड म्हणजे हा आपल्या कोल्हापुरातला कोकण भाग आणि तिथं असणारं पाणी हे अगदी झऱ्याचं असतं आणि त्या झऱ्याच्या पाण्यापासून तयार होणारा हा रस्सा, त्याच्यामुळे त्या रश्श्याला अशी चव येते. तुम्ही कितीही प्या, कसंही प्या, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही आणि क्वालिटी मात्र त्यांची एक नंबर लागणार. आणि कोंबडी असू दे किंवा कोंबडा असू दे, तुम्हाला त्याची क्वालिटी जरा पण चेंज होणार नाही. तुम्हाला जसं लागणार आहे तशा पद्धतीनं तिने करून देतात. तुम्हाला तिखट लागणार असेल तिखट देतात, तुम्हाला साधं लागणार असेल साधं देतात, तुम्हाला मीडियम लागणार असेल मीडियम देतात. बाहेर बसण्याची त्यांची व्यवस्था खूप छान आहे. घरातच त्यांनी सगळीजण करत असतात, सगळी घरातीलच महिला आहेत मंडळी त्यांच्या. हे असं बघा, रसरशीत शिजलेलं चिकन, ह्याला चिकन म्हणायचंच नाही, ह्याला गावठी कोंबडीच म्हणायचं. आणि गावठी कोंबडी खाण्याची जी मजा आहे ना ती बॉयलरमध्ये नाही, हे पहिला ध्यानात ठेवा तुम्ही. कारण का जो रस्सा त्याचा तयार होतो कशाचा, गावठी कोंबडीचा, तो बॉयलरचा होत नाही आणि तो मटणाचा पण होत नाही. त्याला एक वेगळीच चव असते. हे अशा पद्धतीनं तिने आपल्याला की नाही मस्तपैकी जेवण दिलं. आम्ही शाकाहारी पण ताटं सांगितली होती, आमच्यात काही मेंबर शाकाहारी होते, तिथं शाकाहारी पण आपल्याला मिळतं. आणि आम्ही एक चौघजण होतो सगळीजण. हे आमचे मित्र संग्रामभाऊ चौगुले, युवा नेते आहेत टिपकुर्ली गावचे. आमच्या कॉलेजच्या लाईफपासून तिने आमच्यासोबत आहेत. आमचे वर्गमित्र पण आहेत, आमचे रूममेट पण आहेत. आणि ही जी समोर दिसतात मंडळी ते आपल्या हुपरी गावातलीच आहेत तिघं पण, त्यांना तुम्ही ओळखतच असाल. हे पहिला अशी ताटं आणून देतात आणि नंतर ना आपली जी कोंबडा किंवा कोंबडी असेल तो समप्रमाणात सगळ्यांना कनी नंदुमा व्यवस्थित अगदी देतात. अगदी कुणाला कमी पडणार नाही याची काळजी मात्र तिने अवश्य घेत असतात. व्यवस्थित अगदी प्रत्येकांना आपल्या समोर भांडच आणून ठेवतात आणि भांड्यातनंच सगळ्यांनी समप्रमाणात ज्यांच्या ज्यांच्या ताटात काय काय कमी आहे काय नाही, कमी जास्त सगळं करून देतात. ग्रेव्हीचा वापर त्यामध्ये अजिबात नसतो. अगदी त्या मटणाच्या पिसाला किंवा त्या जे कोंबडी असेल त्याच्या पीस जे असतात त्याला लागेल तेवढाच मसाला तिने तो वापरला जातो. त्यामुळं त्याला लागणारी जी चव असते ना ती अप्रतिम असते. आणि तिकडची ज्या कोंबड्या असतात ना त्या अगदी अशा बाहेर फिरते असतात, त्यामुळं त्याची चव एक निराळीच असते. आणि अशा पद्धतीनं आम्ही त्यांची सगळी ऑर्डर तयार करून आम्हाला तिने वाढत होते. त्यांच्या काकामध्ये त्यांचा नातू आहे.
आणि रस्सा आम्हाला तिने अजिबात कमी करत नाहीत, कारण तिथं जे जायचं असतं ना ते खास रस्सा पिण्यासाठी जायचं असतं. कारण का तिथला रस्सा हा क्वालिटी म्हणजे क्वालिटी असतो. कोंबडा जो मगाशी दाखवलेला त्याचा पण आस्वाद तिने आम्हाला दिला होता. त्यामुळं कोंबडा आणि प्लस कोंबडी ह्या दोघांचा आस्वाद आम्ही त्यावेळेला घेतला. आणि दोघांचाही रस्सा हा वेगवेगळा बनवला होता आणि दोघांचाही रस्सा आम्हाला तिने दिला. दोघांची पण क्वालिटी एक नंबर होती. कोंबडाचा रस्सा पण अप्रतिम झालता, कोंबड्याचं सुक्कं पण अप्रतिम झालतं आणि कोंबडीचं पण अप्रतिम झालं. फक्त तिथं प्रॉब्लेम हाच आहे की तुम्हाला जर जेवायचं असेल तर दुपारी तुम्ही ऑर्डर द्यायला लागत्या. आणि त्यानंतर मग आम्हाला जेवण पूर्ण भाकरी कमीत कमी 3-4 भाकऱ्या खाल्ल्यानंतर आम्ही भात घेतला. भात पण त्यांचा अप्रतिम असतो. भातामध्ये तो रस्सा थोडासा समप्रमाणात टाकला की भात अगदी व्यवस्थित मुरला जातो त्या रश्श्यामध्ये. असं अगदी व्यवस्थित मुरवायचा तो भात, जरा कुचकरायचा आणि यथेच्छ आस्वाद घ्यायचा त्याचा. ह्याच्यासारखं सुख तुम्हाला कुठंच मिळणार नाही. आणि रस्सा तिथं पिल तेवढा आहे, पिल तेवढा म्हणजे पिल तेवढा, कमीत कमी 5-6 वाट्या तरी आपण गळगळीत रस्सा पिऊ शकतो. अशा पद्धतीनं तिने रस्सा करतात. त्यामुळं त्यांच्या तिथं तुम्हाला भेट द्यायला लागत्या. हे असं नियमानुसार तुम्हाला ताट मोकळं करून दाखवण्याची पद्धत आहे. हे काय आम्ही कुठं टाकत नाही. हे हाडं बाजूला करायची, रस्सा साईडला करायचा आणि सगळ्यांची ताटं दाखवले. याच्यामागचं हेच कारण की त्या हॉटेलचं जेवण कसं क्वालिटी असेल.
हॅलो, नमस्कार. आमच्याकडं घरगुती पद्धतीचं उत्कृष्ट शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळते. गावरान कोंबडी तसेच शाकाहारी दूध आमटी मिळते. ठिकाण राधानगरी रोड, गैबी.
एक वेळ अवश्य भेट द्या.
एक वेळा अवश्य भेट द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
पोटभर जेवणाचा आस्वाद घेऊन मग आम्ही आमच्या मार्गी लागलो. आमचे मित्र आकाश शिवाजी खोत यांनी गाडी घेतली. निवांतपणे आम्ही अगदी घाटातून खाली उतरला आणि आम्ही आमच्या मित्राला सोडण्यासाठी टिपकुर्ली गावात पोचलो. तिथं बाळूमामा बर्फी सेंटर आहे. टिपकुर्लीची बर्फी ही जगभरात फेमस आहे. असं मस्तपैकी दुधात कनी तयार केलेली बर्फी, अगदी पूर्ण उकळणारं दूध आणि ते चुलीवर असणारं आणि चुलीवरची बर्फी, ते खाण्यासाठी मग आम्ही तिथं बाळूमामा बर्फी सेंटरला थोडं थांबलं. अगोदरच जेवण खूप गच्च झालं होतं, त्याच्यामुळं आता म्हटलं थोडा बर्फीचा आस्वाद घेऊ. घरी पण आम्ही पार्सल घेणारच होतो. त्यामुळं रात्रीचे 11 वाजलेले. आम्ही आता यथेच्छ टिपकुर्लीमध्ये बर्फी घेतली.
हे अशी चुलीवर तयार होणारी बर्फी, क्वालिटी त्यांची एक नंबर असते. तो मेवाच तयार होतो आणि इथं समोर तयार झालेली ही बर्फी, या अशा पद्धतीनं बर्फी त्यांची एक नंबर क्वालिटीची असते. तिथं पण तुम्ही टिपकुर्लीत गेलात तर त्या बाळूमामा बर्फी सेंटरला नक्की भेट द्या, कारण त्यांची एक नंबर अगदी ताजी बर्फी. ती बर्फी खाऊन मग आम्ही आमच्या आमच्या हुपरी गावाला निघालो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल बटनचा आयकॉन नक्की दाबा.